एप्रिल फूलच्या दिवशी पोलिस व महसूल विभागाची धडक कार्यवाही, कोट्यवधीची वाळू जप्त. प्रतिनिधी अक्षय बेलखेडे, भंडारा. 1 एप्रिल सोमवार सकाळी 7:30 वाजता आष्टी गावातील बावनथडी नदीच्या काठावर अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीवर कारवाई करताना पोलिसांनी सर्व ट्रकांवर कलम 319 भादवी कलम 48 7(8) महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 अन्वये 7 ट्रकांवर कायदेशीर कारवाई करून 1,41,56,000 रुपये किमतीची मौल्यवान वाळू जप्त केली. राजस्व मंडल अधिकारी नाका डोंगरी अश्वराज ताराचंद देशभ्रतार यांच्या माहितीवरून जिल्हा खनिकर्म अधिकारी ठवरे, तहसीलदार मोहन टिकले, ठाणेदार विनोद गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार किशोर खोब्रागडे, गजानन चौहान यांनी या प्रकरणाचा तपास करून कार्यवाही केली. गर्रा बघेडा येथील पोलीस चौकीत वाळूने भरलेले ट्रक तैनात करण्यात आले आहेत.